नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणा एका धर्माचे वा एका पंथाचे नव्हते. यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे नवी मुंबई वाशी शहराध्यक्ष आयुब खान. 1996 पासून साजरी करत असलेली डॉक्टर बाबासाहेबांची जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती नवी मुंबईतील वाशी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती वाशी विभागाच्या वतीनं साजरी करण्यात आली. समितीचे अध्यक्ष आयुब खान यांच्या वतीनं आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बुद्धवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले.
भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। अरहं सम्मा संबुद्धो बुद्धतो देवी स्वाखतो भगवता धम्म धम्मं नमस्वामि। सुपटिपन्नो भगवतो सावक संघ संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि।
वाशी येथे घेण्यात आलेल्या या जयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून RPI आठवले पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहळ, RPI Maratha आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष खाजामिया पटेल, RPI युवा आघाडीचे ॲडव्होकेट यशपाल ओहळ, RPI महिला आघाडी नवी मुंबई जिल्हाध्यक्षा शीलाताई बोदडे, सरचिटणीस नंदाताई गायकवाड, विजय वाळूज आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने बाबांचे अनुयायी उपस्थित होते. अशा या जयंती कार्यक्रमानिमित्त भीमगीत कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते.
आनमाळ असता अभिमानी देह ते झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. कानमाळ असता अभिमानी देह ते झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कंस इमानी माणसं, बहरली कंस इमानी माणसं, नाचतो गोंधळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. त्रिशरणाची झडप तयाला कुंपन पंचशिला, बुद्धं शरणं मार्ग एक हा जाण्यासाठी भला. त्रिशरणाची झडप तयाला कुंपन पंचशिला, बुद्धं शरणं मार्ग एक हा जाण्यासाठी भला. क्रांती मिळते शांती, मिटते भ्रांती मिळते शांती, फुलते जीवन कळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. बोधी वृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावली तया जीवनाची भाकरी. बोधी वृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावली तया जीवनाची भाकरी. मळा राखू फळे चाकू, मळा राखू फळे चाकू, धरा बाजूला निळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. कोली कुई कुपा कुपान चाले बाहेरून, तुईचा कुंदावर डोके काढितो आतून, गोली कुई कुपा कुपान चाले बाहेरून, दुईचा कुंदावरती डोके काढितो आतून. हरेंद्र संग धरूया दोघ, हरेंद्र संग धरूया दोघ, हाती एकीचा वेळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंतीचा सोहळा वाशी शहराच्या वतीनं या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे वाशी विभागाचे शहराध्यक्ष आयुब खान यांच्या पुढाकाराने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आयुब खान यांचं वैशिष्ट्य असं की गेले 25 वर्षापासून ते प्रत्येक वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी ते जयंतीचा उत्सव या ठिकाणी करून या विभागातील विविध जातीधर्माचे, विविध सामाजिक धार्मिक क्षेत्रातील लोकांना ते एकत्र करतात. आपण पाहिलं की काश्मीरला धर्मांध जे मुस्लिम आहेत यांनी अतिरेकी बनून सर्वसामान्य माणसाला बेछूट गोळीबार करून त्यांना मृत्युमुखी पाडलं. पण इकडं मात्र हा भारतीय मुस्लिम आयुब खान यांनी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव या ठिकाणी करून मी सच्चा मुस्लिम आहे, भारतीय मुस्लिम आहे याचं प्रदर्शन केलं आहे, त्याचा आम्हाला या ठिकाणी गौरव आहे.
134वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती RPI Athawale गटाचे वाशी विभाग प्रमुख श्री आयुब खान यांनी इथं आयोजित केलेली आहे. दरवर्षी वाशी मध्यवर्ती ठिकाणी श्री आयुब खान हे जयंतीचं आयोजन करतात. आज देशामध्ये पहलगाम इथं जो हल्ला झाला त्या हल्ल्यावरती बोललं जातं की हिंदू मुस्लिम, पण भारतातले मुस्लिम हे कट्टर भारतीय आहेत. याचं जे प्रदर्शन किंवा याचं जे भारतीयत्व आणि याचा जो अभिमान हा मिस्टर आयुब खान आणि ख्वाजा मियाँ पटेल यांच्याकडून देशवासियांनी घ्यायला पाहिजे.
मैं सबसे पहले तो वाशी शहर के प्रमुख अयूब खान को उनको बधाई देता हूं कि आपने जो है हर साल की तरह इस तरह भी डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर की जयंती मनाई है और इस भारत देश के अंदर अभी जो हालात चल रही उस हालात के ऊपर एक मुस्लिम समाज का आदमी बाबा साहब की जयंती मनाता है, उसके पीछे ये कि है कि हम भारतीय है, ये बताना चाहते हैं।
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे अयुब खान भाऊ वर्षाप्रमाणे खरं मोठ्या उत्सवानं जयंती साजरी करतात. त्यांचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे, कारण काय ते मुस्लिम समाजाचे असून पण बाबासाहेबावर एवढं प्रेम करतात आणि मोठ्या उत्सवानं जयंती साजरी करतात. आमचे आठवले साहेब, केंद्रीय मंत्री आठवले साहेब आणि सीमाताई आठवले त्यांच्या अध्यक्षाखाली आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं सर्व कार्यक्रम करतो आणि अयुब खान भाऊला शुभेच्छा देतो, महिला आघाडीच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान.
बरोबर आहे, खरंच आयुब भाऊ यांचं कौतुक आताच आपल्या अध्यक्षा शिलाताई बोदडे बोलल्या की आयुब भाऊ जयंती करतात. खरंच बाबासाहेबांनी एक धर्म, जात, भेद काही न मानता सर्वांसाठी बाबासाहेब लढले, सर्वांसाठी त्यांनी संविधान हे सगळ्या जगातील म्हणजे लोकांसाठी ते आपल्याला संविधानातून आपल्याला हक्क मिळतो आणि तोच हक्क आमचे आयुब भाऊ परत ते फयाज भाऊ यांनी पण आज जयंती ठेवली. म्हणजे मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व समाजाने केलं पाहिजे, तेच ते बाबासाहेबाचं कार्य पुढे घेऊन जात आहे आणि ते जातभेद न करता कुठल्या समाजाला न मानता बाबासाहेबांनी सर्व मुस्लिम धर्म हे ते सर्वांना एक समान हक्क दिला आणि तोच हक्क आज जयंती मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे. आवर्जून ते फोन करतात आणि दरवर्षी त्यांची जयंती असते, म्हणजे ते ठेवतातच, प्रत्येक वर्षी जयंतीचा कार्यक्रम उत्साहाने साजरा करतात, सर्वांना निमंत्रित करतात. खरंच त्यांचं मी आज माझ्या महिला आघाडीकडून मी त्यांना जयंतीच्या खूप शुभेच्छा देते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आयुब खान यांच्या वतीनं मागील 30 वर्षांपासून साजरी करण्यात येत आहे. सर्व धर्म समभावाचा संदेश देण्याकरिता आपण ही जयंती साजरी करीत असल्याचं याप्रसंगी आयुब खान यांनी म्हटलंय.
मी 96 पासून इथे जयंती साजरी करतो वाशी विभागात आणि ह्याच ठिकाणी. महत्त्वाचं माझ्याबरोबर सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. पोलीस स्टेशनपासून पालिका, परत हे सोसायटीवाले, यांनी कधीच मला परमिशनसाठी हे नाही केलं, आडीबाजी नाही केली. त्याच्यामुळे मी जयंती इथे चांगल्या प्रकारे साजरी करतो. आणि नवी मुंबईतील महिला, महिला आघाडी, परत पुरुष वर्ग हे मला खूप लाडाने सहकार्य करतात. आता ह्या संदेशातूनच सगळं काही जातं की जात धर्म हे न बाळगता सगळ्यांनी एकोप्याने एका जागी येऊन संघटित व्हावं, हे बाबासाहेबांचे शब्द आहेत, त्यानुसार आम्ही चालतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.